शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
जय श्रीराम मित्रांनो. आता सकाळ सकाळ आंघोळ करून आलेलो आहे मी खाली. कस्टमरची गर्दी कमी होती, बघताय कस्टमर बसलेले मित्रांनो इथं. आणि आता मी मित्रांनो खालचे इथं आलो म्हणजे खाली, तर लॅपटॉप चालू केला मित्रांनो आमचा विषय आणि कॅमेरा पण चालू केला मित्रांनो. आणि बाहेर तशी गर्दी कमी आहे, खूप गर्दी कमी आहे मित्रांनो. आता म्हणजे आता अशी साडेसात वाजल्यात मित्रांनो. आणि आता मी जातो सॅम्पल बनवायला मित्रांनो. सॅम्पल झालं सांगतो मित्रांनो. आमचं आता सॅम्पल बनवून रेडी झालेलं आहे मित्रांनो, बघू शकता. हे मोठं टप आहे, छोटं टप मित्रांनो. आणि अजून एक टप बनवलेला तो खालच्या हॉटेलला दिलेला आहे जाऊन मी मित्रांनो आता जस्ट. आणि आता वाजून गेलेला आहे म्हणजे आठ वाजलेला आहे, आठ वाजायला पाच मिनिटं बाकी मित्रांनो. आणि इकडं आमचे लाला शेफ हे काकडी कटिंग करत होते, बघू शकता. आणि इकडे लिंबू आहे. आज जरा लेट आलेले ड्रायव्हर असून पण. आज शनिवार होता ना, शनिवारला उलट ड्रायव्हरपेक्षा आजकाल लय जास्त गर्दी व्हायला लागली मित्रांनो. हे स्टॉक बिक लावलेला आहे. आणि इकडे आमचा स्पेशल चाय चालू आहे, बघू शकता मित्रांनो. आमचे राकेश बाबू त्यात. आणि इकडे पोहे बनवलेलं आहे, इकडे पोहे बनवलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. गरमागरम डायरेक्ट चाळीस पोहे, डायरेक्ट चाळीस चाळीस प्लेट येणार आहे आता, चाळीस प्लेट पोह्यांचे. ऑर्डर बिर्डर काय नाही बरं, गर्दी आलं पटकन जातात मित्रांनो. आणि इकडे वीस किलो मटके लावलेली मित्रांनो शिजायला सकाळ सकाळ. आणि सकाळचा लोड पण आता लाला करतो हळूहळू आपला. तर तो आता इकडं कोण ना आलं म्हणून तर मी थांबतो जरा वेळ मित्रांनो. त्यानंतर पप्पा नाही तर मॅनेजर आला नाही तर दिदी आली कोण, तर मी खालच्या हॉटेलला जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो मी जरा वेळ बाहेर थांबलेलो, कॅप्टन नव्हतं आलं म्हणून प्रचंड गर्दी झालेली, बघू शकता. मला घाम पण आलेला आहे. तुम्हाला मी कॅमेऱ्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो गर्दी किती झालेली. चला त्या व्हिडिओमध्ये गर्दी दाखवली, बघू शकता. आता फुल गर्दी होती, खाली पण गर्दी, सॅम्पल संपलेला आता मित्रांनो. परत सॅम्पल घेऊन चाललोय, बघू शकता मित्रांनो. आता तिकडे जाऊन बघू कशी गर्दी कशी नाही मित्रांनो. चला आता खालच्या हॉटेलवर आल्यावरती बघू शकता गर्दी झालेली इथे. इकडे गर्दी होती मित्रांनो. आणि आता एवढी काय गर्दी नव्हती, बरोबर ते मीडियममध्ये गर्दी होती मित्रांनो. आणि आतमध्ये किचनमध्ये फुल लोड होता. त्या का म्हणून जात आहे आमचे ऑर्डर इकडे काढणं चालू सगळं मित्रांनो किचनमध्ये. आणि इकडे माझी मावशी पण मदत करते जरा. इकडं दिदी आहे. तशी गर्दी आहे, सकाळपासून लय गर्दी होती मित्रांनो. स्टॉक वगैरे सगळं आहे. तर जरा वेळ इकडे सांपलची कांदे द्यायला आलो, परत आता जायचं समोरच्या हॉटेलला परत जायचं मित्रांनो. चालेल तिकडं चाललोय, बघू शकता आता मित्रांनो. तर खालच्या हॉटेलला जाऊन आता तिकडे सॅम्पल पोस्ट करायचं मित्रांनो. आणि मी आता सॅम्पल पोस्ट करायला आलो आहे, बघू शकता दुकानावर मित्रांनो. कारण इकडे पण गर्दी होती, गाड्यांची लाईन लागलेली मित्रांनो.
सॅम्पल घ्यायला या ना, सॅम्पल घ्यायला या, सॅम्पल घ्यायला तर या. मित्रांनो आतमध्ये पण गर्दी आहे. आता सॅम्पल संपलेला आहे, बघू शकता. आता मी सॅम्पल बनवायला आलो आहे. सगळे तसं माल करताना बाहेर फुल गर्दी झालेली जाम सगळीकडे. खालच्या हॉटेल पण गर्दी आणि इथे पण गर्दी मित्रांनो. तुम्ही आता सॅम्पल बनवायला घेतो, सॅम्पल बनवून जाणून दाखवतो. आता वाजले साडे दहा म्हणून पण झालेले मित्रांनो, बघू शकता भरलेले आहे. खालच्या हॉटेलला घेऊन जातो मित्रांनो मी सॅम्पल चालू दाखवतो. बघू शकता खालच्या हॉटेलला आल्यानंतर आता इकडं दीदी पण आलेली, मामी होती, मामा होते बघू शकता. मामा तर सकाळीच आलेला आहे मित्रांनो. दीदी आता आली वाटतं. दादा कुठे? इकडे बघा दादा आहे माझा. मी चालवलं आहे झोपायला, का बरं सकाळी लई लवकर उठलो पाच वाजताच, म्हणजे नाही सात वाजता साडेसात वाजता उठलो. आज लई झोप आलेली मित्रांनो. बाय बाय, थोड्या वेळानंतर भेटू.
Two hours later.
आल्या हाला फ्रेश होऊन जरा वेळानंतर गर्दी कमी. आता खालच्या हॉटेलला जाऊ आपण मित्रांनो, चला. आणि मी घरी चाललेलो थोडंसं आमच्या वरच्या घरी, कारण तिला जायचं तिच्या बहिणीकडं. चला आता मी चाललो तिकडं, जरा वेळाने परत भेटू आपण मित्रांनो. हॉटेलला आलो आहे थोड्या वेळाने घरून जाऊन आल्यानंतर बघू शकता मित्रांनो, कालच्या हॉटेलवरती आल्यानंतर इकडे गर्दी तर कमी होती. तिथे थांबलेले काउंटरला, मामा कुठेतरी गेला बाहेर वाटतं मित्रांनो. आता इकडे हे पोरगा लय आजारी पडलेला आहे, सर्दी ताप येतो मित्रांनो त्याला, दवाखान्यातून आणला आता. का मामा पण आला, मामाचं नाव घेतलं आणि मामा आलाय मित्रांनो. हे बघू शकता, मामाचं नाव घेतलं आणि मामा आला. त्याला दवाखान्यात घेऊन गेलेला मामा, त्या पोराला दवाखान्यात घेऊन गेलेला मित्रांनो. हे आमचा आबी आहे मित्रांनो. आता मी इथे दरवाजा थांबलेलो, क्लोजिंग करेल मी दाखवतो मित्रांनो. ते बंद केलं आहे थोड्या वेळानंतर, बघू शकता बघू शकता आता सगळं बंद केलेलं आहे. तर लाईटी बीटी ऑफ झालंय मित्रांनो, बघू शकता. आता ह्यो तो आजारी पोरगा तिकडे लाव लाईट म्हणजे लॉक लावणं चालू मित्रांनो, बघू शकता आता. आणि इकडं बाबा वगैरे सगळे. पोरांनो बरं आहे ना? आज गर्दीमुळे कसा माज मोडला जरा सांगा बरं. हा लय गर्दी होती ना आज? गर्दी गर्दी होती का नाही लय? सांग जरा. टेन्शन का नाही पुरत मित्रांनो. आता त्याला काय टेन्शन नव्हतं बरं, गर्दी लय झालेली आज मित्रांनो. मी मी पण बघ बघत होतो आज टोटल तरी सॅम्पलचे कॅन्ड इकडे पंधरा गेल्यात मित्रांनो. किती? पंधरा कॅन्ड. पंधरा कॅन्ड म्हणजे काहीतरी पंधरा पंधरा गुणिले पंधरा म्हणजे तीनशे लिटर, बरोबर ना? तीनशे तीनशेच ना? तर किती तरी अंदाज मित्रांनो मला पण नाही माहिती, तरी म्हणजे जास्तच गेला आज कॅन्ड. चला पोरांनो दुकान बंद करा, चला करा बंद, गॅस शटर खाली.
चला लॉक कर भावा. तर मित्रांनो हे हॉटेल बंद करून आम्ही चाललोय समोरच्या हॉटेलला, ते बंद करून मग वरच्या हॉटेलला जाऊ मित्रांनो. चला बघू. तर मी वरच्या हॉटेलवरती आलो नंतर इकडचं मग क्लोज केलेलं मित्रांनो, बघू शकता बंद केलेलं हे बघू शकता मित्रांनो. सगळं आवरलेलं आहे, इकडं सगळं स्टॉक बिक लावलेलं आहे मित्रांनो. आता आतमध्ये बघू सगळं आवरलंय का नाही आपण. चला मित्रांनो, आता इकडं पण सगळं आवरलेलं आहे, बघू शकता सगळ्यांना ते झाकण बिकण ठेवलेलं आहे मित्रांनो. आता इकडं पण आवरलेलं आहे मित्रांनो. आणि आता इकडं माझी बहीण सारखी पाय खाली ती बघू शकता, हिरोईन हिरोईन माझी बहीण. असं करा एकदा झुकेगा नाही साला बोलते माझी बहीण, बघू शकता मित्रांनो. इकडं सगळं ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि आता हॉटेल बंद करून आम्ही जाणार वरच्या हॉटेलला मित्रांनो, तिकडे जाऊन बघू. तर हॉटेल बंद करायला घेतलं मित्रांनो, चला हॉटेल बंद करू मग वरच्या हॉटेलला जाऊ मित्रांनो. मित्रांनो आता मी वरच्या हॉटेलला आलो आहे, पप्पा इथं बसलेले, जिजं पण आलेले मित्रांनो माझ्याबरोबर. आणि बाहेर काय एवढी गर्दी नाही मित्रांनो, म्हणून मी किचनमध्ये गेलो. किचनमध्ये आपलं रेग्युलर ऑर्डर काढणं चालू होतं, बघू शकता मित्रांनो. तिकडं ऑर्डर काढणं चालू होतं, लाटा मारणं चालू होतं मित्रांनो. आणि इकडं आपलं गुलाबजामुनचे लाटा मारणं चालू होतं, बरोबर आहे ना, बघू शकता आता मित्रांनो. आणि आपला तंदूरवाले आचारी रोट्यांची ऑर्डर आलेलं वाटतं, रोटर माटर मारत होतो, बघू शकता मित्रांनो. आणि इकडं जरा ऑर्डर नव्हतं म्हणून साफसफाई चाललेली मित्रांनो, बघू शकता. आता काय टेन्शन नाही एवढं. आणि इकडं म्हणजे सूप चाललेला मित्रांनो ऑर्डरला, बघू शकता. आणि इकडं कांदा ग्रेव्ही मारणी चालू आहे मित्रांनो, बघू शकता कांदा ग्रेव्ही आहे. ए ही कांदा ग्रेव्ही आहे ना, बघू शकता मित्रांनो. हे आमच्या तारा शेप हे बनवतात,
भाई लगे पड़े है, कांदा ग्रेवी खत्म होगी सब.
बघू शकता. आता त्यांचे दाबून लागलेले आज मित्रांनो, का बरं आज होता रविवार, सगळा स्टॉक संपलेला आहे मित्रांनो, सगळा स्टॉक संपलेला आहे.
सब संभले सब.
आता इकडं लाट पण संपलेला, त्या मा, मा गोल गोल करून ठेवतात मित्रांनो. रोज रात्रीचं करायला लागतं असं, नाही तर उद्या मग चालत नाही ते, असं असतं मित्रांनो. आणि आज स्टाफसाठी जेवण केलेलं आहे डाळच आणि राईस आहे मित्रांनो, बघू शकता. राईस संपलेला, राईस तिकडं असेल मित्रांनो. आणि इकडं आता खालच्या किचनला बघितल्यावर इकडं मयूर बियूर कोण नव्हतं, मयूर बाहेर होता वाटतं. तर मग सगळं आवरलेलं मित्रांनो. तर मी जरा वेळ थांबतो मित्रांनो, त्यानंतर राहणार आहे. वाजला आहे साडे अकरा, मी माझा स्टॉक लावून मित्रांनो आता चाललेलो आहे झोपायला मित्रांनो. बाय बाय मित्रांनो.
शुभरात्र मित्रांनो, उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओ सोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.